नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. sahityasammelan संपलेलं आहे, पण काल साहित्य संमेलनामध्ये महाराष्ट्राच्या उपसभापती आणि शिंदे सेनेच्या एक नेत्या नीलमताई गोऱ्हे यांनी अत्यंत वादग्रस्त वक्तव्य केलं आणि त्याची प्रतिक्रिया आज दिवसभर महाराष्ट्रात उमटली. नीलमताईंच्या घरावरती आक्रमकपणे शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या पक्षाच्या अनेक कार्यकर्त्या तिथे गेल्या आणि त्यांनी त्यांच्या विरोधात घोषणा दिल्या. अन्य ठिकाणी सुद्धा निषेध, जोरदार निषेध झाला, कारण नीलमताईंचं हे विधान अजिबात मान्य होण्यासारखं नव्हतं. मुळात साहित्य महामंडळाने नीलमताईंना किंवा अन्य राजकारण्यांना तिथे बोलवायचंच कारण काय होतं? तर विषय होता की आम्ही कसे घडलो वगैरे. वास्तविक इतर अनेक महत्त्वाचे विषय साहित्यिक विषय असताना साहित्य, साहित्यामधली सामाजिकता, साहित्यातलं राजकारण, साहित्याचं अर्थकारण, विज्ञान असे अनेक विषय असताना नीलमताईंना तिथे बोलवण्याचं कारण काय होतं मुळात? पृथ्वीराज चव्हाण आणि सुरेश प्रभू देखील होते ते, पण त्यांनी अशा प्रकारचं कुठलंही वादग्रस्त वक्तव्य तरी केलं नाही. नीलमताईंनी ते केलं. आणि लक्षात घ्या की ह्या संमेलनाच्या अगोदर महादजी शिंदे पुरस्कार एकनाथ शिंदेंना देण्याचा एक कार्यक्रम झाला आणि महामंडळाने त्याबद्दल आक्षेप घेतला. म्हणजे सगळ्या न्यूज चॅनल्सच्या काही लोकांना सांगून त्यांनी आक्षेप घेतला की आम्हाला न विचारता हे केलं कसं, पण ते केलं. आणि मग सांगण्यात आलं की हा साहित्य संमेलनाशी काही निगडीत हा कार्यक्रमच नव्हता. पण साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार मात्र त्या कार्यक्रमाचा त्यांच्या हस्ते एकनाथ शिंदेंना तो पुरस्कार देण्यात आला. तो पुरस्कार एकनाथ शिंदेंना देणं हेच राजकारण होतं मुळात. हे सगळं पद्धतशीरपणे राजकारण घडलं आणि या कार्यक्रमामध्ये या संपूर्ण संमेलना म्हणजे उद्घ एक तर उद्घाटनाला पंतप्रधान मोदींना बोलवणं, मग देवेंद्र फडणवीस, अजितदादा हे सगळे एकनाथ शिंदे तिथे असणं, त्यानंतर राजकारण्यांना बोलून आम्ही कसे घडलो वगैरे हे करणं, आणखी एक दोन कार्यक्रमात राजकारणी असणं, याचं याचा स्पष्ट अर्थ आहे की हे संमेलन पूर्णपणे राजकारणानेच हातात घेतलं. कारण या संमेलनाची जाहिरात ज्या प्रकारे केली ती सरकारने केली. सरकारने फुल पेज जाहिराती सगळ्या वर्तमानपत्रात देऊन अशा कधीही केलं नव्हतं आत्तापर्यंत. एकनाथ शिंदेंना पुरस्कार मिळाला, त्यात त्यांनी भर घालून आयोजक संस्था सरहद जी चांगलं काम करते त्याबद्दल शंका नाही, पण इथे संपूर्ण पॉलिटिक्स घडलं हे नाकारण्याचं कारण नाही. सरहदला आणखीन पाच कोटीची भर घालून त्यांना दहा कोटी दिलं, दहा कोटी दिले.
आणि त्यानंतर हे संपूर्ण राजकारण्यांनी काबीज करणं, त्यातही मुख्यतः नीलमताईंना तिथे बोलवणं आणि नीलमताईंनी अशा प्रकारचा बेफाट आरोप करणं, निराधार आरोप करणं, त्याला काही पुरावा सुद्धा त्यांनी दिला नाही. आता बघा काय म्हणाल्या ते एक्झॅक्टली की बाळासाहेब ठाकरे जिवंत होते तोपर्यंत शिवसेनेतील चित्र वेगळे होते, बाळासाहेबांचं सगळीकडे बारीक लक्ष असते, पण ते गेले आणि पक्षाची अवनती होत गेली. पुढे ही अवनती इतकी झाली की निष्ठा वगैरे हा विषय संपला, दोन मर्सिडीज द्या आणि एक पद मिळवा असा सरळ व्यवहार सुरू झाला. हा त्यांनी आरोप केला. आणि त्यांनी असंही म्हटलं की दोन हजार एकोणीसमध्ये उद्धवजी मुख्यमंत्री झाले, त्यामुळे आम्हाला आनंद वाटला, पण कारण ते बाळासाहेबांच्या मुलाला ते पद मिळत होते आणि ते त्यापुढे असं म्हणाले की आमदारांना ते भेटतच नव्हते वगैरे वगैरे. हे त्यांनी उद्धवजींवरती त्यांनी हे वक्तव्य केलं. आता ज्यावेळी नीलमताई बाळासाहेबांच्या निधनानंतर देखील उद्धव ठाकरे यांच्या पक्षात होत्या तेव्हा मी अनेक चर्चांमध्ये त्यांच्याबरोबर असे, त्या प्रत्येक वेळी त्या उद्धवजींचं प्रचंड कौतुक करायचा, प्रचंड तारीफ करायचा, गुणगौरव करायचा. आणि आता त्या असंच दाखवत आहेत. हे मी व्यक्तिगत बोलत नाही, हे मी टीका टिप्पणी करतो कारण नीलमताई यांना मी अनेक वर्ष ओळखतो, पण त्याचा इथे संबंध नाही. मला जे चूक वाटते ते मी स्पष्टपणे व्यक्त करणार चूक म्हणून. माझं म्हणणं असं आहे की बाळासाहेब ठाकरे यांनी त्या म्हणाले की मला बोलावून म्हणजे पक्षात घेतलं, पण जर sanjayraut म्हणाले कोण ही बाई असं sanjayraut म्हणाले, हे कशाला इथे हे ध्यान आणले असं बाळासाहेब म्हणाले तर sanjayraut म्हणाले. याचा अर्थ काय की नीलमताई म्हणतात की खरं आहे का sanjayraut म्हणतात ते खरं आहे? आणि जर बाळासाहेबांच्या निधनानंतर दोन हजार बारा साली गेले, त्यानंतर उद्धवजींनी शिवसेनेला पुन्हा पुन्हा यश मिळवून दिलं महानगरपालिकेमध्ये, त्यांच्यानंतर शिवसेना संपेल असं काही जण म्हणत होते, अजिबात संपली नाही शिवसेना. उद्धवजींनी स्वतःचं सामर्थ्यही दाखवून दिलं आणि स्वतः पक्ष बा बांधणी मी करू शकतो स्वतंत्रपणे, हे त्यांनी खरं तर दोन हजार चारपासूनच सगळी सूत्र हाती घेतली होती ना. आणि मग असं असताना तोपर्यंत नीलमताईंनी त्यांच्या नेतृत्वाबद्दल काहीच वक्तव्य केलं नव्हतं. किंवा मर्सिडीज जर ते घेत असतील तर मी आज एक पोस्ट टाकली की उ दोन हजार चारपासून म्हणजे ते तर कार्यकारी अध्यक्ष होतेच, बाळासाहेबांनीच त्यांना निवडलेलं होतं, आणि दोन हजार चारपासून ते इतके वर्ष वीस वर्षात जवळजवळ शिवसेनेचे आमदार किती झाले असतील, खासदार किती झाले असतील, विधान परिषदेतले किती असेल, असे एकूण संख्या मी सर्वसाधारणतः चारशे झाली.
तर चारशे आणि प्रत्येक पदाला दोन, म्हणजे नगरसेवक सोडून द्या, दोन गाड्या, तर आठशे गाड्या त्यांच्याकडे असल्या पाहिजे. या आठशे गाड्या त्यांनी ठेवल्यात कुठे उद्धवजींनी? का त्या त्यांच्याकडे काही अशा जादूची कांडी आहे की ते अदृश्य होतात कोणाला दिसू नये म्हणून? का त्या भुयारात त्यांनी दडवलेल्या आहेत, म्हणजे भुयारी एखादा मार्ग काढून त्या दडवल्या आहेत? कारण मुंबईमध्ये आठशे गाड्या ठेवण्याएवढी जागा आहे का? कलानगरच्या मागे, मातोश्रीच्या मागे काही खंदक खणलेत का? बंकर आहेत का त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये गाड्या कोंबल्यात का? याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आणि माझं म्हणणं आहे की जर अशा गाड्या घेत होते ते, काही दुसऱ्या काही गोष्टी होते घेत होते, तर त्यावेळी अण्णा हजारे संचारून मनात नीलमताईंच्या त्यांनी म्हणायला पाहिजे होतं की ही माझ्या नैतिकतेत बसत नाही, मी सोडून देते हा पक्ष, मी लाथ मारते त्या पक्षावरती. पण ज्या बाळासाहेबांनी आणि काम पक्षाचं कामकाज उद्धवजी मुख्यतः बघत होते दोन हजार चार नंतर, पण नीलमताई शिंदे सेनेत जाण्यापूर्वी उद्धवजींचं चॅनेलवरती प्रत्यक्ष सभांमध्ये कौतुक करत होते, कारण उद्धवजी सर्वे सर्वा होते की दोन बाळासाहेबांच्या निधनानंतर तर सर्वे सर्वा होते, त्याच्या अगोदर बाळासाहेब आजारी होते, त्यावेळी त्यांचं कौतुक करत होते उद्धवजींचं. पण आता त्या मुलाखतीत सगळं श्रेय जे आहे ते बाळासाहेबांना देत आहेत आणि ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या फक्त उद्धवजींमुळेच घडलेल्या आहेत असं सांगतात. म्हणजे मर्सिडीज उद्धवजींना हव्यात असं असा आरोप करतात त्या. दुसरी गोष्ट अशी की आजपर्यंत म्हणजे बघा की उद्धवजी मुख्यमंत्री झाले त्याचा मला आनंद वाटला असं त्या म्हणाल्या. तर माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला जर आनंद वाटला होता, तुम्ही त्यांची तारीफ करत होतात, आणि मी त्यांच्या म्हणजे त्यांचं हे सुद्धा सांगतो, एकदा एकनाथ शिंदे स्वतः जेव्हा म्हणाले, माझ्याकडे तो त्याचा पुरावा आहे माझ्याकडे, एकनाथ शिंदे उद्धवजींना म्हणाले की त्यांच्या मानसिक संतुलन ढळलं आहे, म्हणजे थोडक्यात डोक्यावर परिणाम झाला वगैरे असं बोलण्याच्या हल्ली प्रचलित आहे ना पद्धत एकमेकांना, तसं म्हणाले. म्हणजे जेव्हा त्यांनी गद्दारी केली होती त्यानंतर त्यांनी गद्दारी केल्यानंतर नीलमताईंनी सुद्धा त्यांच्यावरती असे आरोप केले होते, म्हणजे गद्दार अमुक तमुक वगैरे वेगळ्या शब्दामध्ये पण आरोप केले होते. आणि एकनाथ शिंदे जेव्हा उद्धवजींना म्हणाले, जेव्हा नीलम ते उद्धवजींच्या पक्षात होते की उद्धवजींचं मानसिक संतुलन बिघडले वगैरे, तेव्हा त्यांनी त्याबद्दल नापसंती व्यक्त केली होती आणि एकनाथ शिंदेच्या विरोधात थेट प्रचंड टीका नाही किंवा नापसंती व्यक्त केली होती, असा पुरावा आहे माझ्याकडे.
नंतर ते असंही म्हणाले होत्या, एकनाथ शिंदे यांनी गद्दारी केल्यानंतर बंडखोर नेते एकनाथ शिंदे यांना कुठल्या तरी गटात जावं लागेल, विलीन व्हावं लागेल, अन्यथा त्यांचा गट मूळ पक्षापासून विलीन झाला नाही तर त्यांना अपात्रतेमधून सुटका मिळणार नाही. थोडक्यात शिवसेना हे नाव त्यांना वापरता येणार नाही, शिंदे गटाला भाजप किंवा प्रहारमध्ये विलीन व्हावं लागेल, असं शिवसेना म्हणजे उद्धव सेनेत जेव्हा उद्धव यांच्या शिवसेनेत म्हणजे त्यांची शिवसेना खरी आहे, त्यांच्या पक्षात होत्या नीलमताई, तेव्हा त्या म्हणाल्या होत्या. आणि एकनाथ शिंदे यांच्या बंड बंडानंतर मग असंही त्यांनी सांगितलं होतं की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या खूप बैठका सुरू आहेत, सक्रिय आहेत, जिल्हाध्यक्षांशी संवाद साधतायत ते, असंही त्या म्हणाल्या होत्या. शिंदे गट बाहेर गैरसमज पसरवत आहे, नीलमताई म्हणतायत, चिन्ह आणि पक्ष शिंदे गटाकडे जाईल वगैरे वगैरे, पण शिवसेनेची एक घटना आहे जी निवडणूक आयोगाच्या नियमानुसार बनवली आहे, त्यामुळे विधिमंडळ पक्ष वेगळा आहे आणि मूळ पक्ष वेगळा आहे, त्यामुळे बंडखोर नेते एकनाथ शिंदे यांना कुठल्या तरी एका गटात जावं लागेल, शिवसेना हे नाव त्यांना वापरता येणार नाही, असं त्या म्हणत होत्या जेव्हा शिंदेंनी गद्दारी केली होती तेव्हा. त्यानंतर त्यांनी अचानकपणे टोपी बदलली आणि त्या शिंदे सेनेत गेल्या. आणि शिंदे सेनेत गेल्या जाताना ते एक त्या पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस आवर्जून हजर होते. देवेंद्र फडणवीस अशा पक्षप्रवेशाच्या एकनाथ शिंदेच्या कुठल्याही कार्यक्रमाला मला आल्याचं आठवत नाही, पण त्या कार्यक्रमाला ते आवर्जून आले होते. उपसभापती आपला झाला ना त्यांचा महायुतीचा, आणि तेव्हा मग शहाबानूपासून ते सगळं काय काय भूमिका घेऊन काहीतरी त्याचं समर्थन करण्याचा, आपल्या आपण जी कोलांटुळी मारली त्याचं समर्थन करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आता तो प्रयत्न केल्यानंतर आता त्यांनी जेव्हा नीलमताईंनी आरोप केले तेव्हा मग इतरांनी आरोप करायला सुरुवात केली आणि इतरांनी आरोप आरोप करणारच नाही इतर, म्हणजे तुम्ही जर काही आरोप करणार असाल, सुषमाताई अंधारे यांनी जोरदार त्याचा प्रतिवाद केला आणि त्या म्हणाल्या, बघा हे वाच वाचण्यासारखं आहे मग त्यातला भाग, त्या असं म्हणाल्या की नीलमताई यांनी जाणीवपूर्वक एका उदात्त आणि भव्यदिव्य परंपरा असलेल्या पक्षाची आणि पक्षप्रमुखाची प्रतिमा मलिन करण्याच्या हेतूने बेताल वक्तव्य केलं आहे. सत्ताधारी पक्षांना खुश करून राज्यसभा किंवा मंत्रिपद पदरात पाडून घ्यायचे असतील तर त्यांनी खुशाल पाडून घ्यावेत, मात्र सत्ताधाऱ्यांचं लांगुलचालन करताना पक्ष आणि पक्षप्रमुखांवर म्हणजे आमच्या म्हणजे उद्धवजींच्या चिखलफेक करण्याचा प्रयत्न केला तो अश्लाघ्य आहे. त्यांचं हे बेताल वक्तव्य बाळासाहेब यांनी जोपासलेल्या परंपरेच्या मुळावरचा घाव आहे.
महाराष्ट्रातल्या लाखो शिवसैनिकांनी जीवाचं रान करून जो पक्ष उभा केला त्या पक्षाच्या जीवावर तब्बल चारदा आमदारकी भोगणाऱ्या आणि मोबदल्यात एक नगरसेवक काय, साधी पक्षाची एक शाखा आपल्या राहत्या भागात उभी न करू शकणाऱ्या कर्तृत्वशून्य महिलेकडून झालेली चिखलफेक महाराष्ट्र तथा मराठी मनाला दुखावणारी आहे. म्हणजे सुषमाताई या शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या उपनेते आहेत, प्रवक्ते आहेत त्या, आणि त्यांनी अत्यंत प्रभावीपणे त्याचा प्रवक्ता त्याचा प्रतिवाद केला आहे. आणि शिवाय त्या म्हणाल्या की पुण्यातील शिवसेनेची बापट सेना म्हणजे गिरीश बापट बापट सेना करण्यात गोरे यांचा मोठा हात आहे. आणि शिवाय त्या म्हण त्या म्हणाल्या सुषमा की उद्धव ठाकरे यांच्या पक्षात असताना त्या मातोश्रीवर असायच्या, मला पक्षात यायचं होतं पण त्यांचा अडसर होता, त्यांनी विरोध केला होता बराच काळ, त्यामुळे मला यायला उशीर झाला शिवसेनेमध्ये यायला. शिवाय मातोश्रीमध्ये अनेक संपूर्ण मातोश्री अनेकदा कंट्रोल करण्यामध्ये त्या तिथे असताना त्यांचा महत्त्वाचा वाटा होता असं त्यांनी आरोप केला. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या नाशिकच्या पुण्याच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्यावरती आरोप केलेले आहेत, अनेक आरोप केलेले आहेत. म्हणजे असं.